सांगलीच्या अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या पथकाने आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने मिरजेजवळील सुभाषनगर हुळे प्लॉट जवळच्या परिसरात सुरू असलेल्या मटकाबुकीच्या ऑफिसवर पोलिसांनी धाड टाकली. भगत असे मटकाबुकीचे नाव असल्याची माहिती समोर आली आहे. या ठिकाणावरून सुमारे 25 जणांना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. पोलिसांनी घटनास्थळावरून मोठ्या संख्येने दुचाकी, मोबाईल, रोख रक्कम आदी साहित्य जप्त केले. मात्र जप्त मुद्देमालाची एकूण रक्कम रात्री उशिरापर्यंत स्पष्ट झाली नव्हती. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याचे ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी सांगितले. सुभाषनगर येथे पोलिसांनी ही कारवाई केली. पोलिसांनी त्यांच्या ऑफिसमधून 25 जणांना ताब्यात घेतले. या ठिकाणावरून कॉम्प्युटरचा प्रिंटर, 8 दुचाकी, मोबाईल, रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त केलाय. ताब्यात घेतलेल्या सर्वांना मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात आणण्यात आलं होतं. या सर्वांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचं काम तसेच जप्त मुद्देमालाची नोंद करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. मिरज शहरासह ग्रामीण भागात मटक्याचे लोण पसरले आहे. मिरजेतील पोलिसांकडून विविध प्रसंगी मटका घेणाऱ्यांवर लहान मोठ्या कारवाई करण्यात येत होत्या. अपर पोलीस अधीक्षकांच्या पथकाने व मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने संयुक्तरित्या मोठी कारवाई केल्याने अवैध मटका व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. आमदार.